Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
डोंगरखर्डा शिवारात सुरू असलेल्या पत्ता जुगारावर पोलिसांची धाड. 15,65,670 रुपयाचा मुद्देमाल जप्त. कळंब डोंगरखर्डा शेत शिवारातील शेतामध्ये सुरू असलेल्या पत्ता जुगारावर खत्री करून स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथकाने एक्का एक्का बादशाह नावाचे जुगार सुरू असलेल्या जुगारावर रेड केली असता जुगारामध्ये एकूण सात जुगारी लोक संतोषकुमार हनमंडलू चिंतावार वय 48 वर्ष, नागनाथ बाबाराय मुंडे वय 50 वर्ष, कैलास भीमजीभाई पटेल वय 52 वर्ष, जगजीवन शंकर वाघमारे वय 50 वर्ष, मोहन आलमसिंग राठोड वय 56 वर्ष, हरिसिंग मंगलसिंग चव्हाण वय 50 वर्ष, महेश लक्ष्मणराव येरावार वय 43 वर्ष, सर्व राहणार जिल्हा आदिलाबाद, राज्य तेलंगणा हे मिळून आले. त्यांच्याकडून नगदी 1,13,370 रुपये, सहा नग मोबाईल फोन, तीन नग फॅट तास पत्ते व एक टोयोटा कंपनीची इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण 15,65,770 रुपयाचा माल जप्त करून पोलीस स्टेशन कळंब येथे सर्व आरोपितांविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ सतीश चौरे यांचे मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गजानन राजमल्लू, सफी सय्यद साजिद, पोलीस हवालदार रुपेश पाली, पोलीस हवालदार योगेश डगवार, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, पोलीस शिपाई सुनील पैठणे, पोलीस शिपाई आकाश सूर्यवंशी, पोलीस शिपाई देवेंद्र होले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ व पोलीस हवालदार कैलास बिंबर्ते, पोलीस हवालदार निलेश भोयर, पोलीस शिपाई आशिष मैन, सर्व नेमणूक माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वाचक शाखा कार्यालय यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.